SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हलकर्णी, तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभागाकडील प्राध्यापक अवधूराव शिवाजीराव जाधव यांची नुकतीच दक्षिण कोकण एज्युकेशन सोसायटी, बेळगाव येथील स्वायत्त गोविंदराव मेकसारिया विज्ञान महाविद्यालयातील रसायनशास्त्र अभ्यास मंडळावर नियुक्ती झाली आहे. प्राध्यापक जाधव हे रसायनशास्त्र विभागामध्ये गेली 28 वर्षे अध्यापनाचे कार्य करीत आहेत. त्यांचे वेगवेगळ्या रिसर्च जर्नलमध्ये संशोधन पेपर प्रकाशित झाले आहेत. त्यांनी "Removal of chromium CQ from industrial waste water by using Sagwan leaves as adsorbent" या विषयावरील UGCचा एक लघु संशोधन प्रकल्प पूर्ण केला आहे. त्यांची अभ्यास मंडळावर नियुक्ती झाल्याबद्दल दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, प्राचार्य डॉक्टर बी. डी. आजळकर, रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक ए. एस. बागवान व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्याकडून कौतुक होत आहे.